अ, ताई, अ, तुमचं नाव काय आहे?
छाया प्रवीण डोळसे.
अ, राहणार कुठले?
मांगलगाव.
अ, मांगळगाव, अ, तालुका, जिल्हा?
तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
जालना या भागात आहे. तर तुम्ही आरोग्याचा तुम्हाला काय काय त्रास होता?
मला सांधेवाताचा त्रास होता आणि पांढऱ्या पानाचा पण त्रास होता.
हां. हां.
तर दोन्हीला पण फरक पडला.
हां, तर दोघांसाठी तुम्ही कोणतं औषध घेतले होते?
वुमन केअर.
एक वुमन केअर ही जी बॉटल होती, ही ही बॉटल तुम्ही घेतली आहे की नाही?
हा. हा.
हा, त्याच्यानंतर दुसरं कोणतं होते? घ्या हातात घ्या तुमच्या, घ्या हातात घ्या.
हे एक होतं.
हां, एक डिटॉक्स फाय पण घेतलं होतं. त्यानंतर आणि ही कशासाठी घेतलं होतं तुम्ही?
हा एक आहे. हे थायरॉइडसाठी.
थायरॉइडसाठी हे की नाही? थायरॉइडला काय त्रास व्हायचा तुम्हाला?
असं अंग फुगल्यासारखं होतं.
हां, आता कमी झाला का त्रास तो?
हो, खूप कमी झाला.
आता किती दिवस घेतले फक्त आपण? मला वाटतं एक महिना पण पूर्ण घेतला नाही, पंधरा वीस दिवसच घेतलेले सध्या.
अं, एक महिना नाही, पंधरा दिवस. हा.
तर तुम्हाला फरक जाणवतोय? हां.
जाणवतो फरक.
आणि ही एक बॉटल घेतली होती बघा तुम्ही, हे हे घेतली होती ना?
हा.
हां. तर तुम्हाला जे अं, समजा पांढऱ्या पाण्याचा जो त्रास होता, परत तो कंप्लीट बरे झाला एक एकच बॉटल नाही?
तू कम्प्लिटली बरं झाला. एकच बॉटल.
हां. आणि त्याच्यानंतर जो जडपणा होता शरीरामध्ये तो पण कमी झाला.
तो पण गेला. अशक्तपणा कमी झालाय.
हां, अजून दुसरा कोणता त्रास होता अजून?
असं फ्रेश वाटतं समजा असं म्हटलं.
फ्रेश वाटतंय ना? म्हणजे तुम्हाला हा जो त्रास होता, समजा पांढऱ्या पाण्याचा म्हणा किंवा जो जड पाण्याचा म्हणा, किती दिवसापासून त्रास होता?
हा, आळसपणा नाही येत. दोन तीन वर्षापासून होतं.
दोन तीन दिवसापासून त्रास होता.
हम्म.
तुम्ही द- दवाखाने केले असतील ना?
हा, खूप दवाखाना केले, काही फरकच नाही पडला.
तरी खर्च केला असेल बराचसा भाऊने. प्रवीण भाऊचा खर्च पण मी पाहिला, ऐकलाय की ते भरपूर खर्च करतात, आहे का नाही?
हा, खूप खर्च केला.
मग आता आपण फक्त हा एक महिन्याचा डोस घेतलेला आहे. वुमेन केअर असेल, इमोरीज असेल, त्यानंतर थायरॉईडसाठी थायरॉईड डिटॉक्स आहे, आणि अजून एक घेतलं होतं आपण बघा वजनासाठी पण घेतलं होतं, स्लिम रिच.
हा.
हां, तर त्या स्लिम रिच नाही काही फरक जाणवतोय का?
हा, त्यांनी पण जाणवलं.
जाणवलं आहे का?
हम्म.
म्हणजे सगळे वेगवेगळे जे आजार होते आपले ते बरेचसे प्रमाण कमी झाले.
बऱ्यापैकी कमी झालं.
आणि जवळपास सगळ्याच कमी झाला असं कोणता आजार आहे पहिला?
पांढऱ्या पाण्याचं.
तो पूर्णपणे त्रास कमी झाला तो, आहे की नाही?
हो.
तर असे जे काही महिला असतील त्यांना थायरॉइडचा त्रास असेल किंवा असा पांढऱ्या पाण्याची समस्या असतील, तर अशा महिलांना काय संदेश देणार तुम्ही, काय सांगणार?
ही बॉटल घ्या, घेतली पाहिजे सगळ्यांनी.
आहे की नाही? वापरा म्हणा ना एक वेळेस, हा, की मला फरक पडलाय, तुम्हालाही पडू शकतो.
हा, पडेल.